नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात प्रमुख बाजार समितीचे कांद्याचे दर. आज कांद्याचे दर अकलूजमध्ये, लासर, सोलापूर, नाशिक आणि मुंबई मार्केट यामध्ये अ, जास्त जाणून आलेले आहेत. या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अ, कृषी अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील. तर आता आपण पहिल्यांदा वळणार आहोत की अकलूजचं मार्केट. अकलूज समितीचं आज कांद्याचं आवक अ, तीनशे एक्क्याण्णव क्विंटल आणि कमी दर आहे दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल. सरासरी नऊशे रुपये क्विंटलनी अ, कांदे गेलेले आहेत. कोल्हापूर मार्केटमध्ये आपण बघितलं आहे की कोल्हापूरमध्ये आवक चार हजार अ, नऊशे क्विंटल, कमी दर पाचशे रुपये तर जास्त सोळाशे रुपये, सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर मार्केटमध्ये बघितलं आहे की अम, जे मोठी आवक सोलापूर या जिल्ह्यात आहे अठरा हजार क्विंटल, कमी दर आहे शंभर रुपये आणि जास्तीत जास्त एकवीसशे रुपये, सरासरी नऊशे रुपये प्रति अ, क्विंटलने हा गेलेला आहे. लासलगाव मार्केटमध्ये बघितलं आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठा कांदा बाजार आहे आणि आज आवक अ, बघितली गेली तिथं चौदा हजार क्विंटल, तर कमी दर पाचशे रुपये तर जास्तीत जास्त चौदाशे ऐंशी रुपये, सरासरी एक हजार एकावन्न प्रति क्विंटल. आता बघूयात कांदा मार्केटमध्ये मुंबईचं आवक आहे अकरा हजार क्विंटल, कमी दर अठराशे आठशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये, सरासरी बाराशे पन्नास रुपये क्विंटल. नाशिक परिसरामध्ये आपण उन्हाळ्याचे कांदे बघितले तर आठशे सहासष्ट रुपये, लासलगाव निफाडमध्ये बघितले तर एक हजार पन्नास रुपये आणि मालेगाव मनमाडमध्ये परिसरात नऊशे ते एक हजार पन्नास दरम्यान आपल्याला कांदे गेलेले दिसून येत आहेत. आता राज्यात बहुतांश ठिकाणी कांद्याचा दर स्थिर आहे, तर ठिकाणी थोडीशी वाढ दिसते. सोलापूर आणि वडगाव पेठ यामध्ये जास्त भाव मिळत आहे, पण लासूर स्टेशन आणि राहता या ठिकाणी सरासरी आठशे ते अकराशे याच्याच आसपास जात आहेत. आता शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना आहेत. कांद्याचे दर पुढील काही दिवसात हवामानावरती किंवा आवक नियत अ, निर्मितीनुसार आपल्या या आवती राहतील आणि अ, एकूण विक्री नेहमी आपल्या जवळपास बाजार समितीवरती तपासा. जर तुम्हाला तुमचे जर तुम्हाला अशीच रोज शेतीविषयी माहिती हवी असेल तर या शेतकरी हप्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.